amravati शहरातील चित्रा चौक ते वलगाव रोड पुलाचे रखडलेले बांधकाम आता ठाकरे सेनेसाठी आंदोलनाचा मुद्दा बनला आहे. अनेक वर्षापासून सुरू असलेल्या हे काम पूर्णत्वास न गेल्याने नागरिक आणि स्थानिक प्रतिनिधी त्रस्त झाले आहेत. या रखडलेल्या कामामुळे आमदार खासदारांची नाहक बदनामी होत असल्याचा आरोप करीत शिवसेना बाळासाहेब ठाकरे आक्रमक झाले आहेत.
amravati शहराच्या मध्यभागी असलेल्या चित्रा चौक ते वलगाव रोडवरील पुलाचे बांधकाम अनेक वर्षांपासून रखडले आहे. हे काम कधी पूर्ण होणार हा प्रश्न स्थानिक नागरिकांना सतावत आहे. याबद्दल अनेक लोकप्रतिनिधींनी सार्वजनिक बांधकाम विभागाशी पत्रव्यवहार केला तर नागरिकांनाही वारंवार पाठपुरावा केला आहे. मात्र या सर्व प्रयत्नांना यश आलेले नाही आणि काम अजूनही अपूर्णच आहे. यामुळे स्थानिक आमदार आणि खासदारांनाही नाहक टीकेला सामोरे जावे लागत आहे. या संदर्भात शिवसेना उबाठा गटाचे प्रवीण हरमकर यांनी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग amravati यांना निवेदन दिले की प्रकरण पूर्णपणे प्रशासकीय असल्याने विभागाने यावर तातडीने काय कारवाई केली याची विचारणा निवेदनात करण्यात आली आहे. भूमिपूजन होऊनही ठेकेदार काम करत नाही आणि कामाला विलंब का होत आहे यावर प्रशासनाने काय कठोर कार्यवाही केली असा प्रश्नही उपस्थित करण्यात आला आहे. जनतेशी संवाद साधून कामाच्या प्रगतीबद्दल माहिती का दिली नाही यावरही हरमकर यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. ठाकरे सेनेने आपल्या निवेदनात स्पष्ट केले आहे की केवळ पत्रव्यवहार करून हा प्रश्न सुटणार नाही, तर नागरिकांना या त्रासातून मुक्ती मिळावी. हा पूल हिंदू मुस्लिम मुख्य बाजारपेठेला जोडणारा महत्त्वाचा मार्ग असल्याने त्याचे काम त्वरित पूर्ण होणे आवश्यक आहे. या कामामुळे दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये असे आवाहनही निवेदनातून करण्यात आले आहे. पुलाचे काम त्वरित सुरू करून ते लवकरात लवकर पूर्ण करावे अशी मागणी ठाकरे सेनेने केली आहे. या कामावर विशेष लक्ष घालून ते त्वरित मार्गी लावण्याची विनंती करण्यात आली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
amravatiतील चित्रा चौक ते वलगाव रोड पुलाच्या रखडलेल्या कामामुळे नागरिक त्रस्त आहेत. यावर ठाकरे सेनेने घेतलेले भूमिका आणि दिलेले आंदोलनाचा इशारा पाहता सार्वजनिक बांधकाम विभाग यावर काय पावले उचलतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल.